वळूया पुढच्या बातमीकडे. एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. प्रियंका गांधी अखेर निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत. राहुल गांधी यांनी वायनाडच्या खासदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि त्यामुळे आता प्रियंका गांधी वायनाडमधून निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे तिसऱ्या गांधी संसदेमध्ये जाण्यासाठी सज्ज झालेले आहेत. त्यांच्यावरचा हा खास रिपोर्ट.
प्रियंका गांधी अखेर निवडणुकीच्या मैदानात. प्रियंका गांधी वायनाडमधून निवडणूक लढणार. आणखी एक गांधी संसदेत जाणार. चालणं, बोलणं, दिसणं, भेटणं सारं काही आपली आजी इंदिरा गांधींसारखं. इंदिरा गांधींचंच प्रतिबिंब असलेल्या प्रियंका गांधींविषयी काँग्रेसला आणि देशातल्या जनतेला नेहमीच कुतूहल राहिलं. त्यामुळेच 2014 नंतर राहुल गांधींच्या नेतृत्वात काँग्रेसला जेव्हा जेव्हा अपयश आलं तेव्हा तेव्हा प्रियंका गांधींच्या राजकारणातल्या एंट्रीची चर्चा झाली. अखेर प्रियंका गांधींनी 2019 मध्ये अधिकृतरित्या राजकारणात प्रवेश केला आणि काँग्रेसच्या महासचिव झाल्या. त्यांच्याकडे पूर्व उत्तर प्रदेशच्या प्रभारी पदाचीही जबाबदारी देण्यात आली. दिल्लीत राहणाऱ्या प्रियंका गांधी भलेही जीन्स टी शर्टवर वावरत असल्या तरी गावखेड्यात प्रचार करताना आपल्या आजीसारखी खादीची साडी त्यांनी कधी सोडली नाही. लोकांमध्ये असताना आपल्या आजीसारखाच एक सहज भाव त्यांच्यात जाणवतो. म्हणूनच नंदुरबार सारख्या काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात त्यांच्या सभेला तुफान गर्दी जमली आणि प्रियंका गांधींना पाहून लोकांनी चक्क इंदिरा इंदिराच्या घोषणा दिल्या. सोनिया गांधींनी लोकसभेच्या राजकारणाला निरोप देत राज्यसभेचा मार्ग स्वीकारला. त्यामुळे पारंपरिक रायबरेली मतदारसंघात आईची जागा मुलगी घेणार असल्याची चर्चा रंगली होती. तर पक्षातल्या नेत्यांनी मोदींना आव्हान देण्यासाठी वाराणसीतून निवडणूक लढवण्याचा आग्रह धरला होता. मात्र निवडणुकीच्या राजकारणापासून लांब राहिलेल्या प्रियंकांनी प्रचारातच योगदान देणं पसंत केलं. यंदा राहुल गांधींनी वायनाड पाठोपाठ रायबरेलीतूनही निवडणूक लढवली. ते दोन्ही ठिकाणून जिंकून आले. त्यानंतर वायनाडच्या खासदारकीचा राजीनामा देण्याची घोषणा राहुल गांधींनी केली आणि अखेर प्रियंका गांधींना निवडणुकीच्या मैदानात यावंच लागलं.
प्रियंका वायनाड से चुनाव लड़ेगी।
मगर मैं भी पीरियोडिकली वायनाड जाऊंगा और जो वायदे हमने वायनाड को किए थे उनको हम पूरा करेंगे.
बहुत खुश हूँ मैं. I am very happy to be able to represent Wayanad and all I'll say is that I won't let them feel his absence. As he said, he'll come many times with me. और रायबरेली के साथ तो मेरा बहुत ही पुराना रिश्ता भी है और 20 सालों से मैंने काम किया है दोनों रायबरेली और अमेठी में.
प्रियंका गांधी कधी मुलगी म्हणून आपल्या आईच्या पाठीशी ठाम उभ्या राहिल्या, तर भारत जोडो यात्रा असो की भावाच्या मतदारसंघाच्या प्रचाराची धुरा बहीण म्हणून त्या नेहमीच राहुल गांधींसोबत खंबीरपणे उभ्या राहिल्या. पडत्या काळात साथ देणाऱ्या वायनाडवासियांना राहुल गांधींची कमतरता भासायला नको म्हणून प्रियंका गांधी भावाची जागा घेण्यासाठी वायनाडच्या मैदानात उतरल्या आहेत आणि निवडणुकीच्या राजकारणातही. कारण नेहरू गांधी घराण्यात जन्माला येणं आणि निवडणूक न लढवणं हे कसं शक्य आहे? Bureau report, Saam TV.